गणेश चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे गणेश चतुर्थी आणि आज आपल्या घरी बाप्पा येणार आहेत. तर बाप्पा येणार आहेत त्या निमित्ताने आज मोदक करतोय आणि गव्हाची खीर असते, त्याचा मान असतो गव्हाची खीर आणि मोदकाचा, मग ते करतोय. आत्तींनी खीर बनवण्यासाठी गहू चाळून घेतले होते आणि त्यानंतर आम्ही मग दोघी पण मोदक बनवायला लागलो. ताईंनी कुकरमध्ये गहू शिजून घेतले आणि ते चांगले शिजलेत आणि आता त्या खीर बनवत आहेत गव्हाची.
आता ते पातेल्यात पाणी ठेवले, मग थांब हा अर्धी कळशी गरम करायचं, त्यात हे गव्हाचं टाक खीर टाकायची, शिजवलेले गव्हाची खीर टाकायची. आणि हे म्हणजे कसले गहू आहे, जुन्या काळी ह्या गव्हाचा शिरा बनवायचे. हे जुने म्हणजे खपलीचे गहू म्हणतात त्याला. कशाचे? खपलीचे. हा. आता गूळ टाकायचा आहे. अजून त्यातले मसाले पडायचे, खोबरं, विलायची, त्याची सुंठ, त्याची पावडर, परत खसखस भाजलेली. किती वेळ लागेल अजून? अजून अर्धा एक तास लागेल. हा. आता हे काजू बदाम आणि खसखस, काजू बदाम तळून घेतलेले आहेत आणि खसखस पण टाकायची असते खिरीत.
सुंठ विलायची,
सुंठ विलायची आणि बडीशेप याची पावडर केली, ते पण टाकायचं असतं. काजू बदाम तळून घ्यायचे असतात, सुंठ भाजून घ्यायची असती आणि हे बडीशेप, विलायची आणि सुंठ हे थोडे थोडे भाजून घ्यायचे, मग मिक्सरवर बारीक करायचे, मग टाकायचे खिरीत.
मनुके
मनुके पण टाकायचे थोडे. हां, ही झाली खीर तयार. अजून गूळ टाकायचं, गूळ टाकला वेळ
गोड टाकला,
कमी पडला होता ना, परत टाकला ना गूळ.
टाकला की जराच कमी परत टाकलं किलो.
कमी पडलेला थोडा, म्हणून परत टाकला गूळ. वास भरपूर सुंदर छान खीर झाली
आणि
खोबरं दे,
आमची.
मगाशी तांदूळ पण टाकलेत ना त्याच्यामध्ये,
तांदूळ
थोडं तांदूळ टाकायचं एक अर्धी वाटी
मगाशी राहून गेलं ना सांगायचं, त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे राहिले.
खोबरं वाळलेलं किसून.
आणि वाळलं खोबरं किसून टाकायचं.
खास.
आता खोबरं टाकले खिसून थोडं खिरीत.
कशाला टाकलंय?
हे बघा कलर असा आला खिरीचा गूळ टाकल्यामुळं.
थोडं मीठ टाक.
सुंदर झाली आहे खीर, खायला या तुम्ही सगळे.
छान.
थोडेसे मीठ टाक टाकायचे राहिले होते, मीठ टाकले.
हम्म, बस बस. बिरोबाच्या देवळात अशीच होती का बाईची?
ज्याला दुधासोबत ही खीर आवडते त्यांनी दुधासोबत खावा, नाही तर अशी खाल्ली तरी पण चांगली लागते, पण दुधासोबत खूप छान लागते. खीर बनवल्यानंतर मग आता आत्तींनी मोदक तळून घेतले आणि आता खीर मोदकेचा नैवेद्य झाला. त्याच्यामुळे मी जुन्या घरी आले आहे जिथं आम्ही गणपती बसवतो तिथे. तर इथं आधी आल्यानंतर दीदीने डेकोरेशन केलं होतं. दीपाताई चपात्या करत होत्या, मग त्यांना मी म्हटलं मी करते चपात्या, तुम्ही बाकीचं बघा काय करायचं. आता पूर्ण डेकोरेशन झालेलं आहे आणि आमचे बाप्पा पण आलेले आहेत. आणि हे आहेत आमचे बाप्पा.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
फक्त पुट्ट्याने हलव त्याला. पुट्टा पण ठेवते खाली.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
माता विघ्नाची. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, ओटी शेंदुराची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
बाप्पांची आरती झाली, त्यानंतर नैवेद्य दाखवून पण झाला आणि आता नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आता सगळे जेवण करतील. बाप्पा आले की घर अगदी कसं प्रसन्न होतं आहे, खूप छान वाटतात. आणि हे दहा दिवस तर इतके छान वाटतात की असं दहा दिवस तर कधी संपतात कळतच नाही.